जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मायणी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा समर्थ आजच्या या मायणी मैदानामध्ये पळणार आहे की नाही ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे विठ्ठल नाना यांचा समर्थ आज पळताना दिसणार आहे की नाही याच्याकडे. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांनाच माहिती आहे, लाईव्हचा लॉट काढला गेला आणि लाईव्हच्या लॉटनुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नानांच्या समर्थची चिठ्ठी ही गट क्रमांक 3मध्ये व गट क्रमांक 13मध्ये लागली आहे. त्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला होता की आज आपल्या सर्वांचा लाडका समर्थ पळताना दिसणार आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मायणी मैदानामध्ये विठ्ठल नाना यांचा समर्थ पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, काल ज्या विठ्ठल नाना यांच्या नावावरती चिठ्ठ्या निघाल्या आहेत त्याच्यावरती छत्रपती संभाजीनगरचा बैल पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, त्याच गाडीवरती आज आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना आपल्याला दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.